नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनल मध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी गणिताचे व्हिडिओ टाकत आहोत. आता आपण पायथागोरस प्रमेय हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आज आपलं लेक्चर नंबर सात आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण अपोलोनियसचा प्रमेय जो आहे, जो अत्यंत महत्त्वाचा प्रमेय आहे, तो आज आपण या ठिकाणी शिकणार आहोत. जर या आधीचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, प्रकरण आहे त्यामध्ये दोन सराव संच आहेत आणि दोन्ही सराव संच अत्यंत महत्त्वाचे सराव संच आहेत, त्यामुळे त्यातले सगळेच प्रमेय सुद्धा महत्त्वाचे आहेत. आता बघूया प्रमेय काय दिलेलं आहे आपल्याला, तर त्रिकोण एबीसी मध्ये म्हणजे आपल्याला काय दिलेलं आहे, एक त्रिकोण दिलेला आहे जो आहे एबीसी. काय सांगितलेलं आहे बघा, तर बिंदू एम हा बाजू बीसी चा मध्यबिंदू असेल तर, म्हणजे इथपर्यंत जे दिलेलं असतं ते काय असतं आपलं पक्ष असतं, मी याआधी पण तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तरच्या नंतर जे जे वाक्य असतं ते म्हणजेच आपल्याला काय करायचं असतं तर सिद्ध करायचं असतं. तर आपल्याला हे जे स्टेटमेंट दिलेले आहे म्हणजेच बघा एबी चा वर्ग अधिक एसी चा वर्ग म्हणजेच एबी चा वर्ग अधिक एसी चा वर्ग बरोबर दोन एएम वर्ग दोन एएम वर्ग अधिक दोन बीएम वर्ग हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. आता देताना आपल्याला दिलेलं काय आहे तर एक त्रिकोण दिलेला आहे जो आहे एबीसी, म्हणून पक्षात आपण लिहिलं त्रिकोण एबीसी मध्ये काय दिलेलं आहे तर एम जो बिंदू आहे तो काय आहे तर बीसी चा मध्यबिंदू आहे, बरोबर आहे. म्हणून एम हा बाजू बीसी चा मध्यबिंदू आहे हे आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, साध्य काय करायचं आपल्याला, हे जे दिलेलं आहे हे आपल्याला साध्य करायचं आहे म्हणून ते ऍज it is तसंच लिहून घेतलेलं आहे. इथं रचना फक्त काय केली बघा आपण, तर रेघ एडी लंब रेख बीसी म्हणजेच ए पासून काय घेतलं तर बीसी वरती लंब टाकला डी या बिंदूमध्ये. ठीक आहे, हे आपण काय केलेली आहे रचना केलेली आहे. आता सिद्धतामध्ये बघा काय केले आपण, तर जर रेख एएम हा रेख बीसी ला लंब नसेल तर कोन एएमबी आणि कोन एएमसी यापैकी एक विशाल कोन आणि दुसरा असणार आहे तो काय असणार आहे लघु कोन असणार आहे. का बघा, कारण इथं बघा ए बी एम हा जर करून घेतला तर इथला कोन हा काय होतो आपला विशाल कोन होतो, बरोबर आहे. पण ह्या बाजूचा कोन काय आहे तर लघु कोन आहे, म्हणजे ए एम सी हा काय झाला आपला लघु कोन झाला. आता लघु कोन म्हणजे काय तर ज्या त्रिकोणातील सर्व कोन हे काय असतात तर साठ म्हणजे नव्वद अंशापेक्षा छोटे असतात, बरोबर आहे. आणि विशाल कोन म्हणजे काय तर असा कोन ज्यामध्ये नव्वद पेक्षा पण मोठा कोन असतो त्याला आपण काय म्हणतो तर विशाल कोन असं म्हणतो, बरोबर आहे.
आता आकृतीमध्ये बघा A M B A M B कोन काय आहे तर विशाल कोन आहे. त्याच पद्धतीनं ए एम सी हा काय आहे आपला तर लघु कोन आहे. ठीक आहे, आता जर आपले कोन लघु कोन असतील तर आता इथं बघा पायथागोरसचे उपायोजन आहे ते पहिलं उपायोजन काय आहे, जर विशाल कोन असेल, ठीक आहे, विशाल कोन असेल आणि इथं आपला लंब असेल, हा आपला लंब आहे, हा आपला काय आहे विशाल कोन आहे. हे पहिलं उपायोजन काय असतं तर इथं बघा ए बी चा वर्ग म्हणजेच इथं बघा ए बी एम आणि इथं आपलं डी आहे, बरोबर आहे. असा जर त्रिकोण असेल म्हणजे आपण काय घेतलं, इकडचा त्रिकोण घेतलेला नाही, फक्त त्रिकोण कुठला घेतलेला आहे ए बी एम हा घेतलेला आहे आणि ए डी ही काय त्याची उंची म्हणजे आपण लंब टाकलेला आहे, बरोबर आहे. अशा वेळेला त्याचं उपायोजन काय असतं तर ए बी चा वर्ग, ए बी चा वर्ग बरोबर ए एम चा वर्ग अधिक एम बी चा वर्ग अधिक बी एम गुणिले एम डी, दोन बी एम गुणिले एम डी हे आपलं पहिलं उपायोजन आहे. ठीक आहे, आता बघा जर त्रिकोण आपण ए एम सी घेतला, कुठला घेतला त्रिकोण ए एम सी घेतला तर यामध्ये आपल्याला काय मिळणार आहे तर आतले सगळे कोन हे काय असणार आहेत लघु कोन असणार आहेत आणि लघु कोन असेल त्यावेळेला उपायोजन काय येतं तर एसी चा वर्ग म्हणजे नव्वद अंशाच्या कोनासमोरील बाजूचा वर्ग बरोबर काय असणार आहे बघा ए एम चा वर्ग म्हणजेच ह्या बाजूचा वर्ग अधिक काय असणार आहे एम सी चा वर्ग म्हणजे ह्या पूर्ण बाजूचा वर्ग झाला. आणि वजा करताना काय करणार आहे आपण तर दोन एम सी दोन एम सी गुणिले दोन वेळा एम डी असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे दोन एम सी गुणिले एम डी या ठिकाणी आपण घेणार आहे. पण आता एम हा मध्यबिंदू असल्यामुळं बी एम जेवढंच आहे तेवढंच काय असणार आहे आपलं एम सी असणार आहे. त्यामुळे आपलं जिथं जिथं एम सी आहे तिथं तिथं आपण काय घेतलं तर बी एम बी एम ठेवलेलं आहे. ठीक आहे, आता काय झालं बघा तर हे आणि हा घेतली, बरोबर आहे. तर इथं आपण काय घेतली एक आणि दोन ची बेरीज केली तर इथे येताना काय येणार आहे तर ए बी चा वर्ग अधिक ए सी चा वर्ग म्हणजे उजव्या उजव्या बाजूंचा वर्ग केला, डाव्या डाव्या बाजूंचा वर्ग केला तर या ठिकाणी बघा ए एम वर्ग अधिक ए एम वर्ग म्हणजे दोन ए एम वर्ग झाले. या ठिकाणी बी एम म्हणजेच एम बी वर्ग अधिक एम बी वर्ग म्हणजेच इथं दोन एम बी वर्ग झाले. आणि इथं बघा अधिक दोन बी एम गुणिले एम डी आणि इथं वजा दोन बी एम गुणिले एम डी हे दोन्ही काय आहेत तर समान पद असल्यामुळं ते दोन्ही काय झालेले आहेत कॅन्सल झालेले आहेत, कारण एकाचं चिन्ह वजा आणि एकाचं चिन्ह अधिक असल्यामुळं. ठीक आहे, आणि हेच आपल्याला काय करायचं होतं तर सिद्ध करायचं होतं. हा होता आपला अपोलोनियसचा प्रमेय. उद्याच्या भागात आपण सराव संच दोन पॉईंट दोन पूर्ण सोडवून देणार आहोत. त्यामुळे अजूनही चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि टेलिग्रामची आपली जी लिंक आहे ती सुद्धा जॉईन करा, जेणेकरून आपण तिथं एक्स्ट्राचे जे प्रश्न आहेत, जे बोर्ड एक्झामला इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत ते आपण त्या जे लिंक आहे तिथं टाकणार आहोत. त्यामुळं टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. ठीक आहे, पुन्हा भेटूया उद्याच्या लेक्चर्समध्ये. तोवर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले बाकीचेही प्रकरण तुम्ही बघत राहा. धन्यवाद.